तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतीला भू आधार जोडणार, विक्रीतील फसवणूक टळणार, प्रस्ताव केंद्र सरकारकडे, संबंधित खातेदारांचाही क्रमांक जोडला जाणार. शेतमालाला चांगला भाव मिळवून देण्याची मी हमी देतो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. बीडमध्ये जनसन्मान यात्रेचे उत्स्फूर्त स्वागत. इथेनॉल उत्पादनावरील बंदी उठल्याने साखर उद्योगास दिलासा, राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्याकडून स्वागत. मान्सूनचा मुक्काम वाढणार, ला निनाचा प्रभाव, सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये होणार पर्जन्यवृष्टी, खरीपाच्या काढणीला फटका तर रब्बीच्या पेरणीला फायदा होणार. गौण खनिजाचे अवैध उत्खनन, पोकलँड हायवासह अकरा वाहने जप्त, जमीन सपाटीकरणाच्या नावाखाली उपसा, अपर तहसीलदारांची देवळाई परिसरात कारवाई. शहरालगतच्या शेतीला एकरी दीड कोटींचा भाव, लेआउट टाकण्यायोग्य जमिनींची संख्या कमी. विधानसभेचा बिगुल वाजणार, मिनी मंत्रालयाचे काय होणार, निवडणुकीची प्रतीक्षा, प्रशासक राजमुळे ग्रामविकासांना लागणार ब्रेक. ताप, डोके, अंग दुखतंय का, ही मंकी पॉक्सची तर लक्षणे नाहीत ना, रुग्णाला विलगीकरणात ठेवा, उंदीर खारींमध्ये आढळतात विषाणू. जलसंधारणाच्या कामामुळे पावसाचा प्रत्येक थेंब जमिनीच्या कुशीत, ब्राह्मण शेवगे येथे टेकड्यांच्या पाझरातून भरला एक गाव एक तलाव. बाधितांसाठी एकवीस पॉईंट बत्तीस कोटी मिळाले, खात्यात मात्र रुपयाही आला नाही. वाशिममध्ये फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये पीक नुकसान, याद्या तयार करण्याची प्रक्रिया सुरू. करमाळा विभागात उडदाला डिमांड, उच्चांकी आठ हजार सातशे तर सरासरी आठ हजार पाचशे रुपये मिळतोय भाव. करमाळा बाजार समिती बळीराजा आनंदला. दूरसंचार कंपन्यांची मनमानी, महागड्या दरांतून ग्राहकांना दिलासा नाही, ट्राईने दिलेल्या सूचना धाब्यावर. जुने रेशन कार्ड गहाळ झाले तर आता मिळणार ई शिधापत्रिका, ऑनलाईन अर्ज आवश्यक, महसूल विभाग करणार पडताळणी. जीएसटीमुळे शेतकऱ्यांवर एकरी चार हजार रुपयांचा भार, आर्थिक चिंता, खते अवजारांवरील करामुळे आर्थिक ताण, सिंचन साहित्य विक्रीत घट. पुणे विभागात जलसाठा शहात्तर पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, यंदा स्थिती चांगली, धरणांच्या पाणीसाठ्यात होते वाढ, गतवर्षीपेक्षा दहा टक्क्यांनी वाढ. एकापेक्षा जास्त पी पी एफ खाती कापणार व्याज, अल्प बचत योजनांमध्ये एक ऑक्टोबरपासून केंद्र सरकार करणार महत्त्वाचे बदल. कंगना रनौत नड्डा यांच्या भेटीला शेतकऱ्यांविरोधात वादग्रस्त उद्गाराने जनतेमध्ये संतापाची लाट.
सात वर्षात सर्जा राजांची संख्या निम्म्यावर, शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळाल्याने बैलजोडी होऊ लागली दुर्मिळ. नागपूर विभागात तीनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना सौर पंप मंजूर. पंतप्रधान कुसुम ब सौर कृषी पंप योजना, दोनशे चार जणांनी केला भरणा. हवामान बदलामुळे डास झाले चारपट शक्तिशाली, आरोग्य सल्लागार जया श्रीधर यांचं वक्तव्य. डेंग्यूच्या प्रसारात अठ्ठावीस टक्के वाढ, तर मलेरिया चिकनगुनियाचाही धोका वाढला. नागपूर विभागात चिकनगुनियाचे दररोज अकराच्या वर रुग्ण, सव्वीस दिवसात दोनशे अडुसष्ट रुग्ण तर डेंग्यूचे त्रेपन्न रुग्ण आढळले. चांदूर बाजार विभागात पावणे सात लाख हेक्टरवरील खरीप पिके किडींच्या विळख्यात. सततच्या पावसाचा परिणाम, संत्रा फळाची गळती, शेतकऱ्यांवर ओला दुष्काळाचे संकट. लोकसभेला कांद्याने रडवले, आता सोयाबीनचा मुद्दा तापला. दर कोसळल्यामुळे विधानसभेला महायुतीसमोर आव्हान. दहा हजार शेतकऱ्यांना महापुराचा फटका. कागल तालुक्यात एक्केचाळीस गावातील पिकांचे सहा कोटींचे नुकसान, उत्पादनात घट. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अजित पवार यांचे आश्वासन. विरोधक जाणीवपूर्वक अपप्रचार करीत असल्याचा आरोप. हिंगोली विभागात विमा काढत पीक केले संरक्षित, आता नशीब कंपनीच्या हाती. तीन लाख हेक्टरवरील पिकांचा विमा उतरवला, नुकसान झाल्यास मदतीची आशा. धाराशिव विभागात ऑगस्टमध्ये कमी बरसला, एकशे एकसष्ट प्रकल्प निम्म्याच्या आत तर दोनशे सव्वीस प्रकल्पांमध्ये पस्तीस टक्केच पाणीसाठा. बीड विभागात जेवढा कांदा लावला त्याच्या पाचशे पंधरा पट पीक विमा काढला. बनावट पीक विमा भरण्यात गेवराई आघाडीवर. जळगाव विभागात अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित. चोपडा तालुक्यातील स्थिती, शासकीय यादीत नाव समाविष्ट करण्याची मागणी. त्या पिकांचा समावेश पीक विमा योजनेत करा, पालकमंत्र्यांचे कृषी मंत्र्यांना पत्र. रब्बी हंगामातील पिके अधिसूचित नसल्यामुळे शेतकरी विम्यापासून वंचित. जालना विभागात प्रोत्साहन लाभापासून सहाशे सहासष्ट शेतकरी वंचित. सात सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करण्याची शेवटची मुदत. जळकोट तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने सोडले वाऱ्यावर. शासन मदत कधी देणार, शेतकऱ्यांमध्ये तीव्र चिंता. भोर विभागात महाड पंढरपूर महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. कोणतीही कल्पना न देता मोजणी सुरू. ठेकेदाराने परस्पर शेतात घुसून खांब रोवले. सोयाबीनची हमीभावाने खरेदी प्रक्रिया सुरू करा, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुधीर कोठारे यांची मागणी.
अमरावती विभागात संत्रा उत्पादकांसह काँग्रेस आक्रमक, तिवसा तहसील पुढे ठिय्या आंदोलन, भरपाई न मिळाल्यास चक्काजाम करणार. सासवडच्या पूर्व भागात पिके पाण्यात, संततधार पाऊस, बाजरी, मका व सूर्यफुलाचे मोठे नुकसान होण्याची भीती. शेतपिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, धान, सोयाबीन व कपाशीवर बोंडअळीचा हल्ला, कपाशीला फवारणीची गरज. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हलगीनाद आंदोलन, माळशिरस तहसीलदारांना निवेदन दिले. नांदेडमध्ये हळदीचा रंग पडला फिका, चार महिन्यात सहा हजारांनी भाव पडले, शेतकऱ्यांमध्ये निराशा. रेशनमधील गव्हाच्या पोळीशी स्पर्धा करणार ज्वारीची भाकर, भरड धान्याच्या खरेदीमुळे बदलले धान्य, ग्रामीण भागात आस्वाद. सोयाबीन कापूस अनुदान लांबणीवर पडणार, अनुदानासाठी पोर्टल तयार करण्यात आले आहे. पोर्टलवर मात्र कसलीही माहिती मिळत नाही. आधार क्रमांक वापरून लॉगिनचा पर्याय दिला आहे, परंतु लॉगिन होत नाही. घोडेगावात कांद्याला क्विंटलला चार हजारांचा भाव, शेतकऱ्यांमध्ये समाधान. गिरणा धरणाचे सहा दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. लखपती दिदीने एस टी कोट्याधीश, दुसऱ्या दिवशीही प्रवाशांचे हाल, ग्रामीण भागातील फेऱ्या रद्द. बुकिंग केलेल्या बसचा परिणाम दुसऱ्या दिवशीही पाहावयास मिळाला. प्रवाशांना दुसऱ्या दिवशीही एस टीची वाट पाहावी लागत होती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.